नमस्कार सगळ्यांना. इथं बनवलेले आहेत मी आज गुढीपाडवा स्पेशल गाठी, साखरेच्या गाठी बनवलेल्या आहेत. बघू शकता मस्त तयार होतात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी छान मस्त बनवा आणि एकदम सोप्या पद्धतीने एकदम पटकन बनतात. टाईमही खूप कमी लागतो आणि साहित्यही खूप कमी आहे. त्याच्यामध्ये इथं घेतलेली कढई गरम करून त्याच्यामध्ये घ्यायची आपल्याला एक वाटी साखर. एक वाटी साखर जी आहे ती घ्यायची. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहोत. अर्धी वाटी पाणी घ्यायचं. ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच आता आपण साखरमध्ये ओतायचं आणि छान पाक बनवून घ्यायचा. वितळ वितळस तोपर्यंत हा चमच्याने ढवळत राहायचं. पाक जोपर्यंत बनवत नाही, नाहीतर खाली लागतो. पटापट बनवत राहायचं, हल चमच्याने ढवळत राहायचं. इथं पाक आपला बनत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं चमच्याने. आणि तोपर्यंत आपण आपल्याला गाठी बनवण्यासाठी मी तर आप्पे पॅन घेणार आहे. आप्पे पॅन घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं जेणेकरून गाठी चिटकू नयेत, पटकन निघाव्यात म्हणून अशा पद्धतीने सगळ्या पॅनला तूप लावून घ्यायचं थोडंसं, किंवा तेलाचा हात लावला तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपण धागा टाकून घ्यायचा. धागा लावून लावून घ्यायचा, ठेवायचा अशा पद्धतीने. आणि आपण जे म्हणजे जेणेकरून आपल्याला आपला पाक बनला की पटकन त्याच्यामध्ये ओतता यावं. तयारी करून ठेवायची ही पहिलीच. आता हां अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपण मी इथं फूड कलर घेतला आहे, तो आपल्याला पाकात टाकायचा आहे. तर पाक झाला आहे की नाही आपण चेक करूया. इथं घेतलेला आहे प्लेट घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जर पाक टाकायचा आणि त्याचा जर गोळा बनला तर आपला व्यवस्थित पाक झालेला आहे. बघू शकता असा गोळा बनला की आपला पाक झालेला आहे असं समजायचं. आणि आता आपण पाकामध्ये फूड कलर टाकणार आहोत आणि पटकन आप्पे पॅनमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि पटकन आप्पे पॅनमध्ये आपलं मिश्रण जे आहे ते ओतायचं. थोडं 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 सगळं ह्याच्यामध्ये ओतायचं. आप्पे पॅन घेतलेलं आहे जेणेकरून गोल याव्यात आपल्या घाटी ज्या आहेत त्या. तो आपल्याला गॅसवर ठेवायचा नाही, तर मी ओतून घेतलेलं आहे पटकन. आणि राहिलेलं जे आहे ते आता हे सेट करण्यासाठी ठेवायचं. अर्धा तास ठेवा किंवा पंधरा वीस मिनटं ठेवा, चेक करायचं झालं की नाही. आणि मग घाटी काढून घ्यायच्या. मी तर अर्ध्या तासासाठी ठेवून दिलेलं, बाहेरच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. राहिलेलं जे आहेत मी ते ताटात मिश्रण राहिलं म्हणून मी ताटात करून घेतले. त्याच्यात ताटामध्ये असं पसरतं म्हणून आप्पे पॅनमध्येच करायचं. तुम्ही ताटामध्ये सुद्धा करू शकता, पण अशा पसरट होतात म्हणून आपण आप्पे पॅनमध्ये केलेल्या आहेत.
अशा पद्धतीने थोडं थोडं ताटात ओतायचं. इथं सेट करून झालेलं आहे माझं, अर्धा तास मी ठेवले होतं. आता बघू शकता छान मस्त तयार झालेलं आहे. बघू शकता त्याच्या ताटातल्या अशा चिपकलेल्या आहेत, त्यामुळं प पॅनमध्येच करायच्या शक्यतो. बघू शकता आता आपण चमच्याच्या साहाय्याने काढूयात. दोऱ्याने असं खेचलं तर दोरा निघून यायचा, म्हणून आपण चमच्याने थोडं काढायचं. अशा पद्धतीने काढून घ्यायचं सगळ्या घाटी ज्या आहेत त्या. तूप लावल्यामुळे त्या काही खाली लागत नाहीत. बघू शकता मस्त काढून झालेल्या आहेत, छान पण झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि घरच्या घरी बनवा आपल्याला गुढीपाडव्यासाठी गुढीसाठी घाटी. बघू शकता तयारही खूप छान झालेल्या आहेत.